राज्य सरकारने गाजावाजा करत एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सुरू केलेल्या लेक लाडकी योजनेच्या अंमलबजावणीतील विसंगती आता समोर आली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि सर्वांगीण विकासासाठी सुरू झालेल्या या योजनेचा लाभ आतापर्यंत एक लाख अठ्ठावन्न हजार मुलींनी घेतला असला तरी मुंबईसारख्या महानगरात केवळ शंभर मुलींनीच लाभ मिळाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सरकारने आतापर्यंत या योजनेसाठी तब्बल एकोणऐंशी कोटी बत्तीस लाख रुपये खर्च केला असून शहरी भागात योजनाची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याचं पाहायला मिळालंय. ग्रामीण आणि आदिवासी भागात ही योजना पोहोचवण्यात राज्य सरकारची उदासीनता पाहायला मिळाली आहे. मात्र ही योजना काय होती, आतापर्यंत किती जण याचे लाभार्थी झाले, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया, तुम्ही पाहताय TrendyGappa. तर सुरुवातीला आपण ही योजना काय आहे ते पाहूयात. स्त्री भ्रूण हत्येला आळा बसावा, मुलींच्या जन्माचं प्रमाण वाढावं, पालकांनी त्यांच्या जन्माचं स्वागत करावं यासाठी लेक लाडकी योजना सुरू केली असून त्याला पुणे जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला. योजनेत आतापर्यंत पाच हजार चारशे इतके अर्ज मंजूर करण्यात आले होते. त्यात मुलींच्या बँक खात्यात प्रत्येकी पाच हजार रुपयांची रक्कम जमा करण्यात आली आहे. मुलींच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने रक्कम जमा करण्यात येणार आहे. महिला आणि बालकल्याण विभागाने मुलींच्या जन्माचं स्वागत करावं, त्यांच्या जन्मात प्रोत्साहन मिळावं यासाठी लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मापासून ते अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख एक हजार रुपयांची रक्कम खात्यात वर्ग केली जाणार आहे. तर या योजनेचं उद्दिष्ट काय होतं? राज्य सरकारने एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून माझी कन्या भाग्यश्री म्हणजे सुधारित ही योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू केली होती. मुलींच्या जन्मात प्रोत्साहन देणं, मुलींचा जन्मदर वाढवणं, मुलींच्या शिक्षणाला चालना देणं, मुलींचा मृत्यूदर कमी करणं, बालविवाह रोखणं, कुपोषण कमी करणं, शाळाबाह्य मुलींचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करणं ही या योजनेची मुख्य उद्दिष्टे होती. तर मुलींना नेमका लाभ कसा मिळणार? पात्र मुली लाभार्थ्यांना महाराष्ट्र लेक लाडकी योजनेअंतर्गत वेगवेगळ्या टप्प्यांवर नमूद केलेली आर्थिक मदत केली जाते. पिवळे आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष झाल्यानंतर पंचाहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार रुपये देण्यात येणार आहेत. तर या योजनेच्या अटी आणि शर्ती काय होत्या? ही योजना पिवळे आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असेल. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक असेल. एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे आणि त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुज्ञ राहील. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यकच असेल. लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक असेल. लाभार्थीचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणं आवश्यक आहे. तर लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न देखील एक लाख रुपयांपेक्षा जास्त नसायला पाहिजे.
तरी या योजनेची सध्याची परिस्थिती काय आहे? महिला आणि बालविकास विभागाच्या वतीने दिलेल्या माहितीनुसार एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे बावन्न मुलींना या योजनेचा लाभ मिळालाय. ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांकडे अर्ज करता येतो, तर शहरी भागात मुख्य सेविकांमार्फत ही प्रक्रिया राबवली जाते. मात्र अर्जाची पडताळणी, अधिकाऱ्यांकडील मंजुरी आणि योजनेबाबत जनजागृतीचा अभाव यामुळे अनेक पात्र कुटुंब योजनेअंतर्गत येतच नाहीत. त्यामुळे गरजू लाभार्थींना योजना मिळत नसल्याचं ठळकपणे पाहायला मिळते. सरकारने लेक लाडकी योजनेचा गवगवा केला असला तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीतील हलगर्जीपणा आणि जिल्हानिहाय असमानता यामुळे ही योजना गरीब लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यात अपयशी ठरली आहे. राज्यात सर्वाधिक लाभार्थी हे नाशिकमधले आहेत दहा हजार एकशे अठरा, तर कोल्हापूरमध्ये आठ हजार दोनशे एकोणसत्तर आहेत, तर सोलापूरमध्ये आठ हजार चारशे सहा आहेत. परंतु मुंबई शहरात केवळ शंभर आणि मुंबई उपनगरात अकराशे चाळीस मुलींनाच लाभ मिळाल्याचे आकडे स्पष्ट करत आहेत. गडचिरोली, नंदुरबार, धुळे, हिंगोली यासारख्या जिल्ह्यात लाभार्थ्यांची संख्या अत्यल्प आहे. एकूणच या योजनेचा मोठा गाजावाजा झाला असला तरी सध्या मात्र या योजनेबाबत उदासीनता पाहायला मिळते. तुमच्या मते कोणत्या त्रुटींमुळे या योजनेत उदासीनता पाहायला मिळते आणि सरकारने या योजनेत आणखी कोणत्या सुधारणा केल्या पाहिजेत? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.